मित्रांनो नमस्कार, Digital DG यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण बांधकाम कामगारांची नोंदणी आता यापुढं फ्री होणार आहे. नोंदणी करण्यासाठी कोणतंही शुल्क लागणार नाही, कोणते पैसेही द्यायची त्या ठिकाणी गरज पडणार नाही. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना शासनाकडून विविध प्रकारच्या योजनांचा लाभ दिला जातो. यामध्ये अनेक कल्याणकारी योजना आहेत, परंतु या योजनांचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगाराला सगळ्यात अगोदर त्यांची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करणं गरजेचं असतं. हीच नोंदणी करण्यासाठी या अगोदर पंचवीस रुपये शुल्क आकारले जात होते. या पंचवीस रुपयावरून नंतर एक रुपया शुल्क आकारण्यात येत होते, परंतु आता हा एक रुपया देखील शासनाच्या वतीनं रद्द करण्यात आलेला आहे. म्हणजेच आता या ठिकाणी ऑनलाईन जी नोंदणी आहे ती पूर्णपणे फ्री करण्यात आलेली आहे, पूर्णपणे निःशुल्क करण्यात आलेली आहे. या संदर्भातील जो जी आर आहे, जो शासन निर्णय आहे, तो शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर निर्गमित करण्यात आलेला आहे. जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हा जो जी आर आहे तो तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर या ठिकाणी पब्लिश करण्यात आलेला आहे. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी किंवा नूतनीकरण करण्याकरता भरावयाची नोंदणी नूतनीकरण फी निःशुल्क करण्याबाबत इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या रोजगाराचे व सेवासर्तीचे नियमन करण्यासाठी तसेच बांधकाम कामगारांची सुरक्षा, आरोग्य आणि त्यांच्याकरिता कल्याणकारी उपाययोजना करण्यासाठी केंद्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम एकोणीसशे शहाण्णव लागू केला आहे. त्यास अनुसरून इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम एकोणीसशे शहाण्णवच्या अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार नियम दोन हजार सात तयार करण्यात आलेले आहेत. सदर अधिनियमाच्या कलम अठरा अन्वये राज्यात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा स्थापना करण्यात आली आहे. राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगाराची मंडळामार्फत नोंदणी व नूतनीकरण करण्यात येते. मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकराच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदीत सक्रिय म्हणजे जीवित बांधकाम कामगाराकरता एकोणतीस विविध कल्याणकारी योजना राबविल्या जातात. सदर योजनांची शैक्षणिक सहाय्य योजना, आरोग्यविषयक योजना, आर्थिक सहाय्य योजना, सामाजिक सुरक्षा व अन्य या प्रकारात वर्गवारी करण्यात आलेली आहे. सन दोन हजार वीस पासून बांधकाम कामगाराची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केली जात आहे. उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगाराची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क पंचवीस रुपये, अगोदर जी नोंदणी शुल्क होती ती पंचवीस रुपये होती, इतकी निर्धारित करण्यात आली होती. त्यानंतर शासनाच्या संदर्भीय क्रमांक एक येथील पत्रान्वये बांधकाम कामगाराची नोंदणी नूतनीकरण करण्याबाबतच्या शुल्काच्या रकमेत बदल करून सदर शुल्काची रक्कम एक रुपया करण्यात आली होती. सध्या स्थितीत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगाराची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आलेला आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबतचा प्रस्ताव मंडळाने संदर्भीय क्रमांक तीन येथील पत्रान्वये शासनास मान्यतेस्तव सादर केला आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगाराची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाने शासनास सादर केलेल्या प्रस्तावास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय असा आहे की इमारत व इतर बांधकाम कामगार कंसात रोजगार विनिमयन व सेवा सरती अधिनियम एकोणीसशे शहाण्णव मधील कलम बारा कंसात तीन व कलम बासष्ट कंसात ती जी मधील नमूद तरतुदीनुसार इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी किंवा नूतनीकरण करण्याकरता भरावयाची नोंदणी किंवा नूतनीकरण फी म्हणजेच नोंदणी शुल्क निशुल्क करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच आता यापुढे बांधकाम कामगारांना नोंदणी करण्यासाठी कोणतेही शुल्क द्यावे लागणार नाही. अगदी निशुल्कपणे ते त्यांची बांधकाम कामगाराची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने सादर करू शकतात. तर अशा पद्धतीनं ही एक बांधकाम कामगारासाठी आनंदाची बातमी आहे. तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर लवकरात लवकर तुमची नोंदणी करून घ्या आणि शासनाच्या इतर विविध कल्याणकारी योजनांचा लाभ घ्या. धन्यवाद.